नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita blog. आज आपली सकाळ सकाळ आंघोळ झालेली आहे, साडेआठ वाजलेत आता. आणि बघू शकता सकाळ सकाळ पाऊस झालाय आणि वातावरण आज जरा हीच आहे, पेरायचं जरा अवघड आहे. आज आप- आपल्या गावात अं, सोमवारचा विषय असा आहे, नागेश्वराचं मंदिर असल्यामुळे सोमवारचे काय अवजार चलत नाही, त्यामुळे आज पेरतात नाही. आज रान चांगली वापशाला असते आणि आज पाऊस झाला की पुन्हा दोन दिवस वापशावर राहणं येत नाही. त्याच्यातच आपली ज्वारी पेरायची लेट होत चालली आहे. शर्टांना बघा नीट थोडा पाऊस आल्यामुळे गेल्यात नीटचं कापड बांधलंय त्याच्या खाली. आता जाऊ आपण बिभीषणच्या इकडे, तो कॉलेजला जातोय का नाही ते बघू. काय झालंय, आपली एक शिर्डी घरी आहे मित्रांनो, त्याचा विषय असा होतोय तिला आपल्याला खायला न्यावं लागेल. कशाचं अंड आहे काय नको खाल्लंय कशाने जाऊ द्या. तिला आता खायला न्यायचंय आपल्याला शिवरीचा पाला. शिवरीचा पाला, पण शिवरीच्या पाल्यावर रोग पडलाय असं वाटतंय मला. बघा बांधाच्या कडेने आपण शेवऱ्या ठेवल्यात शेरडांसाठी. पाला पाला हा इकडं आहे. हम्म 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 हम्म. शिवरीचा पाला घेऊन जातो. बायला शेरडा जंगलात सोडून येतो. बायला म्हणतोय मी जातो, पण बाय काय ऐका नाही, नका काय ऐका ना, आपलं हे घरचंच बघतो कामधंदा. आज कामाचं नियोजन बिघडलं राव, काय लय अवघड झालं. कामाला जायचं होतं पण सगळा पचका झाला ह्याच. मित्रांनो सरपण फोडावं म्हणलं, म्हणलं काय एका एक दोन लाकडं फोडावं लागते. अंकिताची कमाल बघा कशी हसते जाफे तिकडे तोंड करून. ही बघा लाकडं बघा तिथे किती आणलं बघा, एवढं सरपण फोडून घेते. आता तुम्ही सांगा एवढं सरपण फुटलं माझा हात दमणार नाही काय, काय लय अवघड आहे. आणखीन काय असलं तर आणते का?
आहे ना अजून तिकडं.
आहे ना एवढं पोळा मग आणते ना, ह्याच्यातच मी उठतो का नाही गॅरंटी नाही. कुत्ते लाकूड काय फुटाना, त्याला सुट्टी नाही.
वल्लय काय फुटलं
फुटलं चिमलेत ना लाकूड पावसाळ्यात.
पावसामुळं.
त्याची साखळी लावची ना चुलीला
निम्मी करा ना त्यातली.
मधून घ्यायची
हम्म.
चालते कर. कामाचा नाद नाही करायचा मित्रांनो. लाकडं सगळे फोडून टाकले बघा, लय त्रास झाला ह्याचा. त्रास व्हायचं कारण म्हणजे काय तुम्हाला दाखवतो. कुऱ्हाड कुऱ्हाडीच दांडा दांडा व्यवस्थित नाही बघ काही नाही ते अशी लाकडे किती फोडली असते राव, पण आता दमलोय त्यामुळे आता बास. मित्रांनो का बिभीषण आणि मी चाललोय पटाडाव, आपलं रान वापसाला आले का नाही बघायला. कारण का आता इकडं रान हे करतात लोक, त्याच्यामुळे आपल्याला पण आपलं रान आहे ना पेरून काढावं लागेल ज्वारी. पण काय आता पठाडाव काय दिवाय काय काळ रान आहे, त्यामुळे लवकर वापसाला येत नाही.
माणसं काम करतात आमच्या रानांनी. मित्रांनो, आपण आता पठारच्या रानावरती आलेलो आहे. बघू शकता वापसा आपला चांगला आहे, चांगला झाला आहे का, मुटका होत नाही. उद्या सकाळ सकाळ रोटर हाणून ज्वारी इकडे पेरून टाकायची, बन बन नाही कांगरीचं, त्याच्यामुळे रोटर हाणायचा खर्च करायचा आहे, नाही तर लय अवघड आहे. इकडे आपल्याला पाण्याची सोय नाही, त्यामुळे आपण काय लय डोकं नाही लावायचं इकडे. तिकडल्या रानात त्यांना पाण्याची सोय बघा, यांच्या मागं कसं काय दांड आहे, बागायतीच केले त्यांनी ह्या वर्षी. ह्यांनी साथ दिली डोक्यानी आणि पैसा आला शंभर टक्के. आपण आता इकडे बागायत करणार, बघू काय होतंय ते. मित्रांनो बघा, आपल्याकडे सूर्यफूल लय लहानपणी घ्यायची, पण आता पीक घेत नाही. तिथं पहिल्यांदाच दिसले आपले पाटाडाव सूर्यफुलाचं पीक घेतलेलं. बघा आताचे फुलायला लागलेत फुलं. चल आता हिंडलं फिरल्यावर कळतंय बरं का बाबा, पण काय आहे. तसं नाही वेळ लागत आता, आखे पुन्हा असं फिरत फिरत जाणार. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज अशा ठिकाणी घेऊन आलोय की त्या ठिकाणी वीज पडलेली आणि तिथं बाराही महिने ती वीज पडलेल्या जागेवर खड्डा झालेला आहे आणि तिथं पाणी राहतं आणि पाणी कसं येतं ते तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. आता हा बघा मित्रांनो, इथं आहे ना वीज पडलेली आणि बाराही महिने उन्हाळ्या पावसाळ्यात आम्ही लहानपणी ज्यावेळेस आम्ही कमीत कमी सातवी आठवी नववी म्हणजे दहावी बारावीपर्यंत शाळेत गेलो, ह्या झऱ्याचं पाणी प्यायचं. उन्हाळ्या पावसाळ्यात इथं पाणी असतं बाराही महिने. हे टाक्यात आहे, शिंदे गावातल्या लोकांना माहित असेल, बाकीच्यांना शिंदे नांदगाव सुपरवाडी ह्या लोकांना इथलं माहिती आहे, बाकीच्यांना नाही. आणि इथं बघू शकता अख्ख्या दगडांना पाणी सुटले, तुम्ही बघू शकता शेण आहे का अख्खं नजारा बघा. आणि उन्हाळ्यात लोकांना शेतीला पाणी नसतं, पण ह्या झऱ्याचं पाणी आजपर्यंत तरी मी कधीच असं कमी झालेलं भेटलं नाही. उपासलं की तेवढंच येतो, उपासलं की तेवढंच येतं. आता उपासण्याचा प्रयत्न केला पण ते उपसू शकत नाही, कारण सगळीकडून आता पाझर चालू आहे, त्याच्यामुळे ते काय उपासणार नाही. पण निसर्गरम्य वातावरण आहे शेळ्या चारायला. इथंच आपला कॅनल आहे ह्याच्या पल्याडनं, इतक्या वर पाणी असणं हे एक लय मोठा अजूब आहे. ते म्हणतात ना देवा देवाची करणी नारळात पाणी, तसे देवाची करणी दगडात पाणी आहे आमच्याकडे. हा अख्खा दगडात पाणीच पाणी तुम्ही बघू शकता. इकडे एक लमान महाराजाचं पल्याड मंदिर आहे बघा, त्या झेंडा दिसतोय का? दिसत असेल थोडा थोडा तिकडे. आणि बाकी लोकांच्या जमिनीत. आणि इकडे क्रश हँड आहे ह्याचं, म्हणजे व कॅनल खात्याचं, त्यांना प्लास्टर करायचे कॅनलला, त्याच्यामुळं. आणि चला आता एकंदरीत रीतिरित्या आपल्याला आता घराकडे निघावं लागेल. आपण फक्त व्हिडिओ काढण्यासाठी आणि हा झरा दाखवण्यासाठी घरापासून एक आठ नऊ किलोमीटर आलेलो आहे फक्त तुमच्यासाठी. पण काय कुंकुण पाणीच आहे पावसाळ्याचं, बाकीचं पाणी सगळं आटतं, पण उन्हाळ्यात तो जरा दाखवलेला आहे ना तो बाराही महिने चालू राहतो, एकही दिवस बंद नाही. उपासलं की पाच मिनिटात भरतो.
हा बघा कॅनल मित्रांनो, मागे ते लोखंडा दिसतंय ती एसओडी चारीचं गेट. आणि हे आपलं कॅनल खात्याचं शेडन ते मारलेलं, त्यांचे सामान व्हायला कुठं इरिगेशन खात्याच्या बघा टाक्या बिक्या भंगारा जाणार, काय फायदा नाही त्याचा, काय उपयोग नाही. मित्रांनो एक ते चार झोपून आता आम्ही <laughs> निघालो शेळ्याकडं. शेळ्या बायला आणि अंकल अंकल तिथं आता घरी आणि आम्ही आता शेळ्या वाहणार आहे. बाया आल्या असते म्हणजे बरोबर आहे, बायाला असं अंकल एखादा करायला असं नाही का नाही.
का नाही.
बघू आता कुठे आहेत बघा. चार दगड आलेले आहेत, बघू शकता आपल्या इथे शेरडा सरत्यात. बिभीषणच्या इथं बिभीषण तिथं गप्पा हाणत बसलाय, एकदम ओके लाईन. शाळेकडे लय सुखराव पण काय लय अवघड आहे. मित्रांनो एकोणीसशे पंचवीसला पण आपण नव्हतो आणि एकवीसशे पंचवीसला पण आपण नसणार आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहेत ना, तर आयुष्य जगून घ्या. लई टेन्शन लोड प्रत्येकाच्या मागे काय नाही काय चांगल्या गोष्टी असतात, वाईट असतात, त्याचा अजिबात लोड नाही घ्यायचा. आयुष्य एकदाच आहे, पुनर्जन्म हे काय नाही, मनाला पाहिजे तसं जगून घ्या. मेल्यावर कोणाचं कोणा वाचून राहत नाही. आपल्याला उद्या आता ज्वारी पेरायची ती पण बघू शकता, एकदम वातावरण पावसाचं झालेलं आहे. आता साडेचार वाजले आता तुम्ही बघू शकता आभाळ, म्हणजे पाऊस आला की पेरणं पुन्हा लांब. उद्यापासून आपल्या कामाला जायचं, आपल्या ड्युटी काय करायचं, पोटासाठी कामाला जावं लागतंय. बघा शहराला निवांत चरत्यात, पण गार लागत आहे बघा, गार हवा सुटला त्याच्यामुळे नाही यावं पाऊस. आजचे दिवस पाऊस नाही आला, उद्या पेरून होईन आपलं. बिभीषण बघा हेडफोन कानात असल्या त्याला हाका मारली तरी आवाज येणार नाही, त्याच्यामुळे त्याला काय हाका मारीत नाही. निवांत बसतो. आज सहा वाजेपर्यंत डोक्यात नेऊन नाही, त्यामुळे सहा वाजेपर्यंत शहराला जायचं, सहाला घरी जायचं, गुरं न्यायचे, निवांत पडायचं, सुखी समाधानी म्हणायचं आणि जगायचं. मित्रांनो साडेपाच वाजून गेले आता घराकडं. शहराने गेल्यात, आम्ही नाही, पण आता त्यांच्या मागं मागं जावं लागेल होय, पर्याय नाही, निघालो तर काय असतं बघायच्या घोडील घोडील माणसं असतात ना, का बिभीषण कसा कानात हेडफोन बिडफोन टाकाटक आज बिभीषण गाणे ऐकत. चलो घर को जाते है. पाऊस आलेला नाही पण येण्याची शक्यता यावं नाही, म्हणजे ज्वारी पेरून निघाल. आणि शहरला एकदम फास्ट निघालेले आहेत घरी पळत होता.
मित्रांनो, आता आपण शेरडा बिरडा बांधले, आता गाया न्यावं म्हणलं, गाया न्यायला आलोय पण चरत्यात बघा, हे चरत आहे. थोडं थांबा वाटतंय, काय आहे दिवस घरी काय काम नाही आणि आज आपला मूड ऑफ आहे. थांबतो इकडंच गडीभर, चरा रे. मित्रांनो, आज आठ दिवसात चहाला टायमिंगला सापडलोय, तेव्हा आज आपल्याला चहा प्यायला आपली भेटन आपल्याला. आज गरम करते अत्यंत आलेलं आहे इथं, अंकिता गरम करून चहा आणते. परत काय पाण्याला जाते आणि वरचा काय डान्सच कमी व्हायना बघा. टाका बाय आहे का, एक हात वर आणि पाण्याला जाते. पान नको बाबू, सारखं पान नको, पट फुगन. नाचा नाचा वर हात कर. स्वयंपाकाची तयारी. लय अवघड आहे दिवस आजचा, भांगार गेला लय. बाबू कुरकुरा कोणाला खायचा? हो कुरकुर आणलाय, कुरकुर चॉकलेट. आणि जा पिशवी जा मम्मी का घेऊन पण जा. मग मित्रांनो कुरकुर संपलं, पोरगी कुरकुर कुरकुर करायला लागली, आणलं. जा करा, चल तुला कुरकुरा देतो, चल. चला काय काय काढून करते अंकिता? चांगलं चरचरीत करा, दबाके जरा. मटकी म्हणजे मटकी झाली पाहिजे ना खोळा.
चॉकलेट दे काढून तुला.
चॉकलेट तिला काढून द्यायची गरज आहे, फोडून दाखव दाखव बाबू, होय का फोडून देतो. बस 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 बस, धर धर. बाईचं डोकं दुखत आहे म्हणून चोळतोय, काही तुम्हाला दाखवायसाठी नाही बरं का मित्रांनो, नाही तर म्हणता नाही लगेच चोरलं की दाखवलं काढा म्हणलं येडे हो. आईचं चोळ्याने काय बारीक होत नाही आणि बायकांनी नवऱ्या चोळायला पाहिजे. आणखी तर चोरीत नाही तो भाग या का
मग तिला वाटलं काय करतोय.
काय नाही बाबू, चोरीते आपल्या आजीला काय नाही करीत आजीला
आणि तुला माया लई बाय.
नाही ते मला नाही केलं पण ते तसं करते. बरोबर आहे. मित्रांनो जेवायला बघू शकता मटकीची भाजी आणि चपाती आपली फेवरेट आहे मटकी, मोडाची पण अशी नाही, मोडाची मटकी एकदम आवडते आपल्याला. आज आज आवडीचं कालवण नाही, रिटून जेवण करतो. अंकिता कांदा कापून देते आपल्याला. पर बाबू तुला खायचं खायचं ना, बस इथं मग, इथं बस बस इथं खायला. ते आपल्या बरोबर खाणार नाही, तिची मम्मी सारी.
पहिली चपाती
पहिल्या चव नाही राहिली कशाला आत्या पण.
पहिली चपाती खमंग वाटायला नव्हती आणि आता ती पोळ्या आणि चपाती म्हणलं तर
मध्ये आधी चपात्याच नव्हत्या.
अं, सणाशिवाय पोळ्या आणि तवा ज्वारीन बाजरी खायची सगळी.
आणि लय चव लागायची तेव्हा मग. हा, तेव्हा लय चव लागायची नव्हतं ती नाही ती वस्तू.
आता सगळं
आता सगळं खलास झाले, खाण्यात अपरेट झाले.
बाजारची भेळ खाल्ली म्हातारा.
आणि तसं नाही, बारा प्रकारचं घरात खायला आता.
हा हा
त्याच्यामुळे मन भरल्यात सगळ्याची.
खावा कसं मला बरं पचत नाही जास्त.
हा असं नाही की कोणती गोष्ट पहिले पैसे नव्हते.